गुवाहाटी झाली, आता चला मातोश्रीवर. नमस्कार. लोकसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले तसे भारतीय जनता पक्षाने शिंदे शिवसेनेला दुय्यम वागणूक देण्यास सुरुवात केली. अर्थात हे सारा महाराष्ट्र पाहतोच आहे. पुढेही असंच होणार, यापुढे तर याही पेक्षा अधिक वाईट अवस्था शिंदे सेनेची होणार आहे याचा अंदाज आता सगळ्यांनाच आलेला आहे. शिवसेनेत उभी फूट पडल्यानंतर पहिल्यांदाच निवडणुकीला सामोरे जाणारे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या नेतृत्वाचा चांगलाच कस सध्या लागत आहे. विशेषतः चाळीस आमदारांच्या बळावर पक्षाचे नाव आणि चिन्ह पदरी पडल्यानंतरही लोकसभा निवडणुकीच्या जागावर तेरा जागावर उमेदवार देताना भाजपच्या सर्वेच्या दबावाखाली राहावं लागत आहे. या उलट पक्षाचं नाव आणि चिन्ह गेल्यानंतरही उद्धव ठाकरे यांनी महाविकास आघाडीच्या माध्यमातून सर्वाधिक एकवीस जागा घेत ठाकरे ब्रँड या ठाकरे ब्रँडचा स्वाभिमान कायम राखला आहे. या निमित्तानं शिंदे समर्थक आमदार आणि कार्यकर्त्यांमध्ये भाजपच्या शतप्रतिशतच्या नाऱ्याच्या वस्तुस्थितीबाबत साशंकता वाढू लागली आहे. राजकीय भवितव्याच्या दृष्टीनं अनेकांचा प्रवास पुन्हा स्वाभिमानी ठरलेल्या ठाकरेंच्या दिशेने सुरू होण्याची चिन्हे आता दिसू लागली आहेत. राज्यात शिवसेनेत फूट पडून भाजपसोबतच्या सत्तेला दीड वर्षाहून अधिक काळ लोटलाय. शिवसेनेत फूट पाडल्यानंतर एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्रीपदी संधी देतानाच भारतीय जनता पक्षाने सत्तेचे सुकाणू आपल्याच हाती ठेवल्याचं वेळोवेळी दिसून आलं आहे. केंद्रातील सत्ता हाती राहिल्यास राज्यातील सत्तांकुश आपल्या हाती ठेवता येतो हे भाजपनं मागील दहा वर्षात वेळोवेळी दाखवून दिलं आहे. मागील दहा वर्षात कर्नाटक, गोवा, मध्य प्रदेश, महाराष्ट्र यासारख्या प्रमुख राज्यातील विरोधकांच्या सत्ता उलटवून ताबा घेतला आहे. आजही दिल्ली, झारखंड आणि अन्य राज्यात प्रमुख विरोधकांना ईडी, सीबीआय आणि इन्कम टॅक्सची आयुधे वापरून जर्जर जर्जर केले जात आहे. भारतीय जनता पक्षाने काँग्रेस मुक्त भारत करण्याचा नारा देतानाच शर शतप्रतिशत भाजपची घोषणा दिल्याने विरोधकच नव्हे तर भाजपासोबत गेलेल्या विरोधकांनाही भविष्याची चिंता सतावत आहे. परंतु ईडी, सीबीआयचे भूत मानगुटीवर असल्यानं इकडं आड तर इकडं विहीर अशा कात्रीत प्रमुख विरोधक सापडले आहेत. त्यामुळेच शिवसेनेतून बाहेर पडून स्वतःकडे पक्षाचे नेतृत्व घेतलेल्या एकनाथ शिंदे यांना भारतीय जनता पक्ष नेतृत्वाचा प्रत्येक शब्द शिरसावंद्य म्हणावा लागत असल्याचे लोकसभेच्या उमेदवारीच्या वाटपावरून दिसत आहे.
शिंदे यांनी भाजपच्या दबावाखाली हिंगोलीचे खासदार हेमंत पाटील यांची जाहीर केलेली उमेदवारी रद्द केली. पाच वेळ खासदार भावना गवळी यांना यवतमाळ वाशिम मतदारसंघातून उमेदवारी नाकारण्यात आली. शिरूरचे माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांना केवळ तडजोड म्हणून ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करावा लागला. यात विशेष असं, उद्धव ठाकरे यांना सोडताना याच शिंदे आणि आढळराव यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचा शेलक्या शब्दात उद्धार केला होता, आपणाला आठवत असेलही. नाशिक मतदारसंघातून विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांना उमेदवारी देण्यास भाजपनं विरोध केला. खुद्द मुख्यमंत्र्यांच्या ठाणे जिल्ह्यातील ठाणे आणि कल्याण मतदारसंघ शिवसेनेला देण्यास भाजपचा विरोध असल्यानं अद्याप शिंदे हे त्यांचे चिरंजीव असलेल्या खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचीही उमेदवारी जाहीर करू शकलेले नाहीत. केवढा हा दबाव. या उलट महाविकास आघाडीत असलेले उद्धव ठाकरे यांनी तब्बल एकवीस जागा पदरात पाडून घेतल्या आहेत. येथील उमेदवारीही त्यांनी जाहीर केले आहेत. पश्चिम महाराष्ट्रात शिवसेनेची ताकद राहावी यासाठी काँग्रेसला कोल्हापूर मतदारसंघ सोडताना सांगलीची जागा पटकावली आहे. या जागेवरून काँग्रेससोबत वाद सुरू असले तरीही ठाकरे यांनी ठाम भूमिका घेत येथून उमेदवारही जाहीर केला आहे. मुंबईतील दोन मतदारसंघ काँग्रेसला सोडले असले तरी लवकर उमेदवार जाहीर करा, अन्यथा आम्ही उमेदवार देऊ अशी ठाकरे यांनी भूमिका घेतल्याने शिवसैनिकांच्या मध्ये आणि शिवसेनेच्या मतदारामध्ये पुन्हा नवा उत्साह संचारला आहे. दोन हजार चौदा पासून शतप्रतिशतच्या भूमिकेतून मित्रपक्षांची संस्थाने खालसा करण्यासाठी हर तऱ्हेने प्रयत्न करणाऱ्या भाजपला रोखण्यासाठी दोन हजार एकोणीसमध्ये महाविकास आघाडीचा प्रयोग करून भाजपाला जागा दाखवणाऱ्या उद्धव ठाकरे यांनी पुढेही अगदी दिल्लीत जाऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांच्यावर थेट टीका करीत महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचे दर्शन घडवल्याने शिंदे यांच्यासोबत गेलेल्या शिवसैनिकामध्ये चल बिचल चल बिचल सुरू झाली आहे. याच पार्श्वभूमीवर भाजप मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी मित्रपक्षांनाही स्वतःच्या अजेंड्यावर नाचवत असल्याची खंत शिंदे यांच्यासोबतच्या कार्यकर्त्यांना असं वाटायला लागली. तिसऱ्यांदा सत्तेत आल्यास विधानसभा मुंबई, ठाणे, नाशिक, संभाजीनगर, अहमदनगर, पुणे, पिंपरी चिंचवड, नागपूर, नवी मुंबई, कोल्हापूर यासारख्या मोठ्या महापालिकांच्या निवडणुकीतही भाजपा नेतृत्वाकडून आपले खच्चीकरण केले जाईल अशी भीतीही विधानसभा आणि महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लढवण्यासाठी इच्छुक असलेल्या शिंदे यांच्या आमदार आणि नगरसेवकामध्ये दिसून येऊ लागले आहे.
लोकसभा जागा वाटप आणि उमेदवारीच्या घडामोडी पाहून ठाकरे ब्रँड सोडून चूक तर झाली नाही ना, अशी शंका उपस्थित करून अनेक जण मनाने उद्धव ठाकरे यांच्या बाजूने जाऊ लागल्याचे आता पुढे येऊ लागलं आहे. विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी तर शिंदेंचे सात खासदार उद्धव ठाकरेंच्या संपर्कात असल्याचा दावा देखील केला आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विजय वडेट्टीवार यांच्या दाव्याने आता नवा ट्विस्ट निर्माण झाला आहे. विजय वडेट्टीवार म्हणाले, शिंदेंच्या सात खासदारांची काय गती झाली? उद्धव ठाकरे भेटत नव्हते म्हणणाऱ्यांना आता जागाही भेटत नाहीत. निम्मे खासदार उद्धव ठाकरेंच्या संपर्कात आहेत असा दावा देखील त्यांनी केला आहे. शिंदे आणि ajit pawar गट ही गोंधळलेल्या अवस्थेत आहेत सध्या. भारतीय जनता पक्षाची ही दमछाक होत आहे. इंडिया आघाडी भाजपचे सत्तेचे स्वप्न धुळीला मिळवेल असा विश्वास देखील वडेट्टीवार यांनी व्यक्त केला आहे. दरम्यान लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागा जर भाजपा शिंदे सेनेची ही अवस्था करीत असेल तर विधानसभा निवडणुकीत काय होणार हा प्रश्न आता आमदारांनाही पडलेला आहे. त्यातच शिंदे गटातील निम्मे आमदार पुन्हा मातोश्रीच्या वाटेवर असल्याच्या खात्रीलायक बातम्या येऊ लागल्या आहेत. असे जर घडले तर शिंदे सेना आणि व्यक्तिशः एकनाथ शिंदे यांना खरी shivasena फोडल्याचा पश्चाताप मात्र नक्की होईल. तुम्हाला काय वाटतं? कृपया कॉमेंट बॉक्समध्ये आपले मत मांडा. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ता करा, बेल आयकॉन क्लिक करा. जाता जाता एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.